नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. tumbbad हा मराठी चित्रपट दोन हजार अठरामध्ये प्रदर्शित झाला. या चित्रपटाला बनवण्यासाठी जवळपास सहा वर्षे लागली. tumbbad हा जरी मराठी चित्रपट असला तरी देखील हा चित्रपट ऑल ओव्हर इंडिया गाजला. हा चित्रपट लोभ, माणसाचा स्वार्थी स्वभाव आणि पौराणिक कथांचा मेळ घालून बनवला. तुंबाडने प्रेक्षकांना त्याच्या अनोख्या कथानकाने आणि दृश्य सौंदर्याने थक्क केलं. श्रीती बॅनर्जी यांनी tumbbad या चित्रपटात कास्टिंग डायरेक्टर म्हणून काम केले आहे. त्यांनी चित्रपटातील कलाकारांची निवड आणि कास्टिंग प्रक्रिया हाताळली होती. श्रीती बॅनर्जी यांनी चित्त की बात या पॉडकास्टमध्ये tumbbad चित्रपटाच्या सेटवरील अनुभवांबद्दल बोलताना सांगितले की सेटवरील वातावरण खूपच तणावपूर्ण आणि नेगेटिव्ह होते. चित्रपटाची थीम गडद आणि मानसिकदृष्ट्या तीव्र असल्याने सेटवर काम करताना अनेकदा मानसिक दबाव जाणवायचा. त्यांनी सेटवरील काही अनुभवांचा उल्लेख केला, जसे की कर्मचाऱ्यांमधील तणाव, चित्रपटाच्या रहस्यमयी आणि भयानक दृश्यांमुळे निर्माण होणारी अस्वस्थता आणि एकंदरीत नकारात्मक ऊर्जा. श्रीती बॅनर्जी यांनी पॉडकास्टमध्ये असा दावा केला की tumbbad चित्रपटाच्या सेटवरील नकारात्मक वातावरणाचा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर, विशेषतः त्यांच्या वैवाहिक जीवनावर परिणाम झाला आणि त्यामुळे त्यांचा घटस्फोट झाला. त्यांनी सांगितले की सेटवरील तणाव आणि मानसिक दबाव यामुळे त्यांचे मानसिक स्वास्थ्य बिघडले, ज्याचा परिणाम त्यांच्या नातेसंबंधांवर झाला. तथापि याबाबत कोणतेही ठोस पुरावे किंवा अधिकृत माहिती उपलब्ध नाही आणि हा त्यांचा वैयक्तिक अनुभव आहे. तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.